भाजपच्या ताकदीशिवाय कोकणात आमदार होऊ शकले नाहीत असं विधान भाजपा नेते पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं होतं. याला शिवसेना नेते माजी आमदार दीपक केसरकर यांनी प्रत्युत्तर दिलंय. भाजपचे उमेदवार महायुतीतून निवडून आल्याचं त्यांनी सांगितलंय.
पण पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक अशी विधानसभाची सीट कोणीही मोजून दाखवावी किंवा मला त्यावर व्यासपीठावर यावं, मी निवडणुकीच्या पूर्ण गणिताचा अभ्यासक आहे, कोणीही मला त्या निवडणुकीचे आकडे दाखवावे की कुठलाही आमदार ते आमदारकी विधानसभेची या पूर्ण कोकण पट्ट्यावर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या ताकदीशिवाय कोणीही आमदार होऊ शकलाय का, अशी एक मतदारसंघ मला दाखवा, एक मतदारसंघ दाखवा. मग काही हरीन. मग ही अगर भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे तर आपण आपल्या आपल्या नेत्यांकडे ही भावना व्यक्त करतो आणि काम सुरू केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आहे, त्याच्यामुळे महायुतीने खरं तर महायुती म्हणून निवडणुका लढवणं अधिक योग्य होतं, परंतु आता त्यांनी तसा निर्णय घेतलेला असल्यामुळे आमचीसुद्धा तयारी आहे. आम्ही स्वबळावर ह्या निवडणुका लढवू आणि ह्या निवडणुका जिंकू. पण असं कोणी म्हटलेलंच नाही, त्याच्यामुळे त्यांनी असं बोलणं मुळातच चुकीचं आहे की महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहोत. आम्ही जे सर्व उमेदवार आहोत आणि त्यांचेसुद्धा उमेदवार आहेत, हे सुद्धा महायुती म्हणूनच निवडून आलेले आहेत.